सिडको उपेंद्रनगर येथील ज्ञानेश्वरी क्लासमधील पाचवी शिकणारी लहान मुलीसोबत शिक्षक कृष्णा गजानन दैभाते यांनी तिचा विनयभंग केला व सदरील गुन्हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. आमच्या लहान बहिणीसोबत जे कृत्य झाले त्या माणसावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि प्रायव्हेट ज्ञानेश्वर क्लास कायमस्वरूपी बंद करण्यात यावा, ही आमची सर्वांची मागणी आहे. अन्यथा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेश व नाशिक जिल्हा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस आमच्या वतीने तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पवार यांना देण्यात आले. यावेळी नाशिक जिल्हा राष्ट्रवादी पक्षाचे वरिष्ठ नेते नानासाहेब महाले, माजी आमदार नितीनजी भोसले, ओबीसी सेलचे अध्यक्ष छबुजी नागरे, विद्यार्थी प्रदेश सचिव गौरव शिंदे, विभाग प्रमुख विजय मटाले, युवक उपाध्यक्ष तन्मय शिंदे, शरदभाऊ काळे, तेजस भागवत आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.